चला आपल्या लाईव्हला स्टार्ट करूया. सर्वांना आवाज, ऑडिओ, व्हिडिओ क्लिअर येतोय का नाही ते सांगायचंय. सर्वांनी कमेंट करा, पटापट शेअरिंग करा. आपलं लाईव्ह जे आहे पटापट शेअरिंग करून घ्या, लाईक सबस्क्राईब करून घ्यायचंय आपल्या चॅनलला. आणि आपले अपडेट नेहमी भेटत राहतात आपल्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुकच्या जे आपले अकाउंट आहे त्याच्यावरती, आपल्या चॅनलवरती नवीन नवीन अपडेट्स, नवीन नवीन व्हरायटीसाठीचे व्हिडिओ येत राहतात. त्यामुळे आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. पटापट शेअरिंग करून घ्या. चला तर मग आजचं कलेक्शन खूप छान असणार आहे. थोडं सिंथेटिकमध्ये, बाटिक प्रिंटमध्ये आणि तुम्हाला थोडं कॉटनच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला मी आज कलेक्शन जे आहे ते दाखवणार आहे. तर सर्वांनी पटापट शेअरिंग करून घ्यायचं आहे आणि ऑडिओ व्हिडिओ सगळं क्लिअर आहे का नाही ते बघायचं एकदा. ही लाईट राहिली. चला तर मग स्टार्ट करूयात कलेक्शन. पहिलं कलेक्शन आहे आपलं जे आहे लिनन म्हणजे कॉटन बेस साडीचं आपण कलेक्शन बघणार आहे. कॉटन साडीमध्ये ऑफिस वेअर, आपल्या मैत्रिणी जे आहेत ऑफिस वेअरसाठी काहीतरी शोधतात, पण जास्त एलिगंट पण पाहिजे पण जास्त फॅन्सी पण नको, असं जर तुम्ही शोधता असाल ना तर तुमच्यासाठी एक खास मस्त सुंदर असं कलेक्शन मी घेऊन आले. त्याची रील मी पोस्ट माझ्या मते मी इन्स्टावरती पोस्ट केलेली आहे. तर पहिलं जे आपण कलेक्शन बघतोय ते आहे कॉटनमध्ये. तर हे बघा, हे आहे कॉटनमध्ये पूर्ण. ह्या साडीमध्ये ना पूर्णपणे तुम्हाला बघ दिसतंय हे मिरर वर्क जे आहे, प्लास्टिक मिरर वर्क दिलेलं आहे तुम्हाला. प्लस गोल्डन जरीची, हे बघू शकता तुम्ही डिझाईन तुम्हाला गोल्डन जरीची दिलेली आहे पूर्ण. ही जी साडी ह्याला येल्लो प्लस तुम्हाला लाईट येल्लो मध्ये लिंबू कलर आणि डार्क हळकुंडाचा जो कलर आहे ना त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन दिलेलं आहे. हे बघू शकता. तुम्हाला मी एक साडी ओपन करून पण दाखवणार आहे, त्यामुळे पहिल्यांदा कलर बघून घ्या. साडी जर आवडली तर साडीचा स्क्रीनशॉट काढायला विसरायचं नाहीये, जेणेकरून तुम्ही या बुकिंग नंबरवरती 8793342019 या बुकिंग नंबरवरती तुम्ही आपली साडी बुक करू शकता. रिजनेबल प्राइसमध्ये रिजनेबल रेट राहणार आहे साडीचा. साडीचा रेट आहे फक्त फक्त 800 रुपये. तर बघू शकता साडीचा कलर आहे डार्क हळकुंडी कलर, तुम्ही बघताय डार्क हळकुंडी कलर प्लस तुम्ही बघताय हे जे आहे त्याला थ्रेडवर्क केलेलं आहे पूर्ण साडीमध्ये. ब्लाऊज पण याचा खूप सुंदर राहणार आहे. गोल्डन जरीची ह्याला बॉर्डर राहते आहे, बघा दिसती तुम्हाला गोल्डन जरीची बॉर्डर राहणार आहे. येलो कलर मी पहिला दाखवला, दुसरा आहे रॉयल ब्लू कलरला स्काय ब्लू कलरचं कॉम्बिनेशन राहणार आहे. बघा रॉयल ब्लूला स्काय ब्लू कलरचं कॉम्बिनेशन आहे. पूर्णपणे वारली प्रिंट टाईप तुम्हाला इथे एक प्रिंट दिलेली आहेत, बघू शकता इथं हत्तीचं चित्र आहे आणि पूर्णपणे गोल्डन जे आहे गोल्डनचं थ्रेडवर्क त्यांना केलेलं आहे. दुसरी साडीचा कलर आहे ब्लॅक. ब्लॅक कलर कुणाला नाही आवडतो, ब्लॅक विथ ग्रे कॉम्बिनेशन बघू शकता. डार्क त्याच्यामध्ये रेड कलरची तुम्हाला पट्ट्या सुद्धा दिलेल्या आहेत.
सुंदर असं सेम डिझाईन, सेम, फक्त कलर पॅटर्न वेगळा. दुसरी डिझाईन बघू शकता तुम्ही, ही कॉफी कलरची डिझाईन आहे. बघू शकता कॉफी कलर आहे आणि जे आहे पीच कलरची तुम्हाला कॉन्ट्रास्ट पण दिलेली आहे. सुंदर साडी आपण ओपन करूयात. ही साडी हाईट बघू शकता साडीची, फुल हाईट आहे. हाईट बघू शकता, मध्ये प्लेन येते आणि जी वरती आणि नेस्ता पदर ते शेवटपर्यंत साडीचं काम आहे. हा बघू शकता, हा आहे तुमचा पल्लू. ही अशी साडी दिसते, तुम्ही बघू शकताय. हा आहे याचा पदर. सुंदर अशी साडी फक्त आणि फक्त 800 रुपयाला. पटापट पळायचे व्हॉट्सअपला, व्हॉट्सअपला पळा आणि आपली साडी बुक करून घ्या. 800 रुपये एकदम रिझनेबल रेटमध्ये आपल्या साड्या असतात. आपला म्हणजे हाच प्रयत्न असतो की आपल्या ऑडियन्सला आपल्याला एकदम रिझनेबल रेटमध्ये साडी द्यायची. एकदम कॉटन, सॉफ्ट कॉटनची साडी आहे, एकदम सुंदर साडी आहे. आपलं शॉप साताऱ्यामध्ये आहे. ज्या ताई साताऱ्यात राहतात त्यांनी शॉपमध्ये येऊन व्हिजिट करायचे. शॉपमध्ये आपण लकी ड्रॉ काढत असतो, त्याच्यामुळे आपलं लकी ड्रॉचं जर तुम्हाला विनर व्हायचं असेल ना तर शॉपला नक्की व्हिजिट करायचे. बघू शकता तुम्ही गोल्डन त्याला जरीची जी आहे गोल्डन जे आहे पट्टी दिलेली आहे. प्लस तुमचा ब्लाऊज बघू शकता, हे बघू शकता, हे आहे पूर्णपणे बांधणीच्या डिझाईनमध्ये तुमचा हा ब्लाऊज येतो. प्लस तुम्हाला ब्लाऊजला बॅक साईडला, आता ऑफिस वेअर मैत्रिणी जर असतील ना त्यांना बॅक साईडला ही हत्तीची पूर्ण डिझाईन येणार आहे. बघू शकता गोल्डन ह्याच्यामध्ये विणकाम केलेली ही डिझाईन आहे हत्ती. आणि तुम्ही कॉलरवाला जर ब्लाऊज शिवला ना एकच नंबर साडी दिसणार आहे. सुंदर अशी साडी कलेक्शन तुम्ही बघितलं आता. पटापट जायचे व्हॉट्सअपला बुकिंग करायची. 8793342019 या व्हॉट्सअप क्रमांकाला आपली साडी बुक करू शकता. रिझनेबल रेट आहे 800 रुपये फक्त. 800 रुपयाला ही साडी तुम्हाला मार्केटला कुठेही मिळणार नाही. 800 रुपये आपण घरपोच डिलिव्हरी करतोय, direct free shipping in Maharashtra. पटापट बुकिंग करायचे. धुतल्यानंतर साडी एकदम सॉफ्ट आणि मऊ पडणार आहे आणि जेणेकरून तुम्हाला भरून पण येणार आहे साडी. खूप सुंदर साडी आहे. तर नेक्स्ट कलेक्शन आपण बघतोय सिंथेटिक साडीमध्ये. आता काय काय ऑफिस वेअर ज्या मैत्रिणी असतात त्यांना कॉटन सॉफ्ट साड्या नको असतात, त्यांना सिंथेटिक पाहिजे असते, कोणा डेलीला वापरायची असेल असं, तर सिंथेटिक साडीचं सुद्धा आपण कलेक्शन घेऊन आलोय आणि खूप स्वस्त, खूप स्वस्त, 500च्या आतमध्ये तुम्हाला साडी मिळणार आहे बघा मैत्रिणींनो. पटापट कमेंट करायचे, लाईक करायचे, लाईक करायला विसरायचं नाहीये. शेअरिंग करून घ्या जेणेकरून आपल्या खूप जास्तीत जास्त मैत्रिणींना ही लाईव्ह दिसली पाहिजे. आता 29 व्ह्युअर्स आहेत सध्या तरी, पटापट व्ह्यूज वाढवा. हे बघा सिंथेटिक साडीमध्ये तुम्हाला एकदम बाटिकची प्रिंट आहे आणि टॉप टू बॉटम पूर्ण साडीमध्ये बाटिकची प्रिंट येणार आहे. ओपन करून दाखवते तुम्हाला मी साडी, ओपन केल्यानंतर तुम्हाला कळेल. हे बघा पूर्ण साडीमध्ये बाटिकची प्रिंट आहे आणि सॉफ्ट अशी साडी आहे. हा जो कलर तुम्हाला, हा बघा ब्लाऊज पीस बघा, त्याचा ब्लाऊज पीस बघा, ह्याला बाटिकला तुम्हाला लाइनिंगचा ब्लाऊज पीस दिलेला आहे, बघू शकता. लाइनिंगचा ब्लाऊज पीस आहे आणि टॉप टू बॉटम पूर्ण अखंड साडीमध्ये तुम्हाला बाटिकची प्रिंट आहे, बघू शकता. प्लस तुम्हाला पायपिंग सुद्धा दिलेली आहे मैत्रिणींनो, हे बघू शकता, पायपिंग सुद्धा दिलेली आहे. पायपिंगची साडी आहे, अजून काय हवंय. प्लस तुम्हाला टसल सुद्धा दिलेली आहे. डेलीच्या ह्याच्यामध्ये यूजमध्ये जर कोणाला अशी साडी हवी असेल त्यांनी नक्कीच या साडीचा विचार करू शकता. साडीचा रेट एकदम रिझनेबल आहे, फक्त आणि फक्त 400 रुपये. 400ला साडी घरपोच डिलिव्हरी होणार बरं तुमच्या. साताऱ्यामध्ये आपलं शॉप आहे ताईंनो, साताऱ्यामध्ये आपलं शॉप आहे. साताऱ्यामध्ये तुम्ही शॉपला व्हिजिट करू शकता. आकांक्षा व्हरायटीच्या समोर, पंतांचा गोठ, रविवार पेठ, खालचा रस्ता, सातारा. तुम्ही बघू शकता बाटिक प्रिंट आहे पूर्ण साडीमध्ये आणि सॉफ्ट साडी आहे. डेलीच्या यूजमध्ये तुम्हाला खूप सुंदर साडी आहे. 400 रुपयाला, फक्त 400 रुपयाला. कलर बघून घ्या. आता तुम्ही बघितला पिंक कलर साडी आहे का ताई? ह्याच्यामध्ये हा इंग्लिश कलर आहे, इंग्लिश कलर मध्ये साडी आहे बरं का. तर तुम्हाला मी दाखवते कलर ताई, दाखवते. हा बघा, हा बघा, चॉकलेटी कलर दिसतोय तुम्हाला, इंग्लिश कलर मध्ये आहे हा, चॉकलेटी कलर मध्ये आहे बघा साडी. 400 रुपये, फ्री शिपिंग इन महाराष्ट्र. जर तुम्ही साताऱ्यात राहत असाल तर शॉपला व्हिजिट करायचे. हे बघू शकता grey colour, grey colour batik print. हा बघू शकता निळसर निळसर कलर आहे हा, थोडा आपला डार्क ग्रे कसा असतो त्या टाईप आहे, थोडासा निळसर इंग्लिश कलर आहे. त्याच्यामुळे या कलरला कसं सांगायचं बघा, शेडिंग पण तुम्हाला मधून अधून शेडिंग पण दिसत असेल. शेडिंगची साडी आहे, पटापट बुकिंग करायची. 400 रुपये, 400 रुपयाला फक्त साडी आहे. हे बघू शकता निळसर निळा कलर. आता हा इंग्लिश कलर आहे त्यामुळे ह्या कलरची एक्झॅक्ट नाव तर कसे सांगता येणार नाही. पर्पल कलर, त्याच्या पायपिंग वरनं तुम्ही कलर ओळखू शकता. पर्पल कलर, पर्पल कलर. पटापट जायचे व्हॉट्सअपला 8793342019 या व्हॉट्सअप क्रमांकाला बुकिंग करायचे. स्क्रीनशॉट घ्या, साड्यांचे स्क्रीनशॉट महत्वाचे आहे. साडीचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे, पेमेंट डन असा मेसेज टाकायचा आहे. पेमेंटचा स्क्रीनशॉट टाकायला विसरायचं नाही, प्रॉपर ॲड्रेस टाकायचा आहे. आणि जर तुम्ही साताऱ्यातले असाल तर नक्की शॉपला व्हिजिट करा. आकांक्षा व्हरायटीच्या समोर आपलं शॉप आहे आणि शॉपला व्हिजिट केल्यानंतर आपली जी आहे लकी ड्रॉ सुद्धा आपण काढणार आहोत. त्यामुळे लकी ड्रॉसाठी भरपूर ताईंची नावं आलेली आहेत आणि त्याच्यानंतर आपण लकी ड्रॉ काढणार. प्रत्येक सणाला आपला लकी ड्रॉ निघणार आहे बरं का ताईंनो. आणि साडी घरपोच होईल. जे कोणी साताऱ्यात राहतात त्यांना साताऱ्यातली साताऱ्यात घरी दुकानामध्ये इन्व्हाइट करून साडी दिली जाईल किंवा जे कोणी बाहेर राहतात त्यांच्यासाठी घरपोच साडीची सेवा उपलब्ध आहे. तर नेक्स्ट साडी आपण बघूया. सिंथेटिक मध्ये आपण बघितली तर तुम्ही आता डिजिटल प्रिंटच्या साड्या काय काय जणांनी वापरल्या असतील, तुम्हाला तर माहिती आहे डिजिटल प्रिंटच्या फॅब्रिक कसं सॉफ्ट असतं, एकदम शायनी सॉफ्ट असं फॅब्रिक असतं. त्या टाईपच हे पण फॅब्रिक आहे. तुम्ही अल्फाईनचे गाऊन तर वापरलेच असतील. अल्फाईनचं कापड कसं असतं त्या टाईपच थोडंसं मिक्समध्ये हे कापड आहे आणि सुंदर असं तुम्हाला ब्रॉड अशी जे आहे बघू शकता तुम्ही गोल्डनची ब्रॉड अशी पट्टी तुम्हाला म्हणजे जी आहे तुम्हाला पट्टी दिलेली आहे, बॉर्डर दिलेली आहे आणि सुंदर असं याच्यामध्ये बांधणीचं थोडं थोडं वर्क केलेली साडी आहे. खूप सुंदर साडी आहे मैत्रिणींनो. साडीची प्राइस राहणार आहे 650 रुपये. जेवढी ह्याची जशी ह्याची प्राइस आहे ना तसे ह्याचे कलर सुद्धा युनिक आहेत बरं का. तर साडीची प्राइस वर जाऊ नका, 650. एकदम सॉफ्ट सिल्क मध्ये एकदम सॉफ्ट साडी आहे, एकदम सॉफ्ट साडी बघू शकता. हा दिसतोय तुम्हाला एकदम royal blue colour, navy blue colour मध्ये हा कलर आहे. तुम्हाला कलर नीट दिसत नाहीये का? नेव्ही ब्लू कलर मध्ये ब्रॉड पट्टी आहे, बघू शकता ब्रॉड पट्टी. ह्याच्यामध्ये पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. कलर दाखवते मी. पर्पल कलर, सुंदर असा पर्पल कलर आहे, बघू शकता पर्पल कलर. किती सुंदर कलेक्शन आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. साडीचा स्क्रीनशॉट घ्या आणि पटापट व्हॉट्सअपला पळा. साडीचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. कोणाला नाही आवडत ग्रीन कलर? ग्रीन कलर तर सगळ्यांनाच आवडतो. हे बघा किती सुंदर कलर आहे, खूप सुंदर आणि सही कलरला ग्रीनला रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे. प्लस तुम्हाला गोल्डन जरीचे ह्याचे काठ दिलेले आहेत. 650 रुपये, फ्री शिपिंग इन महाराष्ट्र. पटापट पटापट बुकिंग करायचे आणि जे कोणी साताऱ्यात राहते त्यांनी शॉपला व्हिजिट करून साडी घेऊन जायची. बघू शकता येल्लो कलर. आता हा हळदीचं, आता नवरी तुम्हाला माहिती लग्न सराई तर चालू झाली. हळदीसाठी नवरीला अशी सॉफ्ट साडी हवी असते किंवा अशी, किंवा हळदीची साडी तर तुम्हाला माहितीची आपण वापरून त्याच्यानंतर परत कधी जास्त करून वापरत नाही, कारण ती हळदीची साडी असते त्याच्यावर हळद लागली असते. त्याच्यामुळे ही बघा तुम्ही भडक कसं म्हणजे हळदीचा जो कलर आहे येलो कलर, त्याच्यामध्ये ही साडी तुम्ही नक्की निवडू शकता हळदीसाठी. हळदीचं फंक्शन आहे ती साडी तुम्ही नक्की निवडू शकता. मरून कलर, हा बघा रेडिश मरून तुम्हाला दिसतोय, थोडासा लालसर कलर आहे. तर हा एक आहे, त्याच्यामध्ये त्याला ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन आहे. त्याच्यानंतर पिंक कलर, पिंक राणी पिंक कलर बघू शकता, राणी पिंक कलर, राणी पिंक कलरला सुद्धा ग्रीन कलरचं कॉन्ट्रास्ट आहे. आणि त्याच्यानंतर हा आहे रेड कलर. रेड कलर आणि मरून कलर दोन्ही कलर वेगवेगळे आहेत, त्यामुळे गफलत होण्याची शक्यता आहे. पटापट वेगवेगळा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. हा रेड आहे आणि हा आहे मरून, बघू शकता डार्क रेड आणि जो आहे तो आपला नॉर्मल रेड. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि व्हॉट्सअपला पाहायचं. 2793342019 व्हॉट्सअप क्रमांकाला जे आहे तुम्ही बुक करू शकता. तर नेक्स्ट कलेक्शन आपण बघूयात. नेक्स्ट कलेक्शन आहे लिनन कॉटन. आता लिनन कॉटन मध्ये भरपूर व्हरायटी ताईंना हवी असती, भरपूर कलेक्शन हवं असतं. लिनन कॉटन मध्ये सुद्धा एलिगंट आणि सुंदर असा लुक देणारे कलेक्शन त्यासाठी घेऊन आले ताई. कारण की त्या कलेक्शन, त्या जी साडी आहे ना त्याच्यावरती मस्त असं काय म्हणतात लोटसची डिझाईन आहे. आपण लोटस लिनन असं म्हणूयात का त्याला? चला लोटस लिनन बघूयात. ते बघू शकता ब्लॅक मध्ये लिनन आलेली आहे लोटस मध्ये. तुम्ही बघताय हे बघा पूर्णपणे लोटसची डिझाईन आहे आणि तुम्हाला जे आहे सिल्वर कलरची जरी तुम्हाला दिलेली आहे, जरीची बॉर्डर दिलेली आहे. बघू शकता लोटस जे आहे पूर्ण साडीमध्ये भरगच्च असं लोटसचं काम केलेलं आहे. ब्लॅक कलर, ब्लॅक म्हणजे ग्रेच म्हणू शकतो, थोडासा ग्रेइश ब्लॅक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट कलर आहे लाईट ब्लू कलर, म्हणजे स्काय ब्लू कलर म्हणू शकता. त्याच्यावरती तुम्हाला पदर टसल्स पण दिलेला आहे, पूर्णपणे कॉटनचे टसल्स दिलेले आहे, ते बघू शकता. सुंदर असं लिनन बघू शकता, लोटस लिनन, लोटस लिनन. हे बघा, डिझाईन बघून घ्या, कलरचा स्क्रीनशॉट घ्यायचे, पटापट व्हॉट्सअपला पळायचे. ऑरेंज कलर, ऑरेंज कलर, लोटसची डिझाईन पूर्ण साडीमध्ये आहे मैत्रिणींनो. त्याच्यानंतर पिस्ता कलर, पिस्ता कलर वरती लोटस बघा किती सुंदर दिसतायत, किती सुंदर दिसतायत ना पिस्ता कलर वरती लोटस, तुम्ही बघू शकता. खूपच खूपच सुंदर आहे. तर ह्याच्यातला आपण ना ब्लॅक कलर ओपन करूयात बरं, ब्लॅक कलर ओपन करूयात. म्हणजे आता संक्रांत पण आली आहे, संक्रांत पण आली आणि त्याच्यामुळे कसं तुम्हाला पण असं वाटत असेल ना की आवाज येतोय का ताईंनो? आवाज येत असेल तर सांगा प्लीज. माझ्या मते आता आवाज येत असेल. हो, ओके, चला बघूयात. हे बघा, हा आहे आपल्या लिनन कॉटनचा पदर. ह्याच्यावरती गाय वासरूचं, हे बघा, गाय वासरूचं ह्याच्यावरती प्रिंट दिलेली आहे, तुम्ही बघू शकता, गाय वासरूची प्रिंट दिलेली आहे, खूप सुंदर. हे बघा, हा आहे पदर प्लस टसल्स आणि खूप सुंदर गाय वासरूचा ह्याला जो आहे पदर दिलेला आहे. पूर्ण युनिक असं वेगळं डिझाईन काहीतरी बघत असाल ना तर नक्कीच तुम्ही याचा विचार करू शकता. पूर्ण साडीमध्ये तुम्हाला जे आहे गाय वासरूचं डिझाईन प्लस तुम्हाला हे दिलेलं नाही, भरगच्च साडी आहे, तुम्हाला मी उभा राहून दाखवते नक्कीच. हे बघू शकता तुम्ही, हे बघा, पूर्ण साडीमध्ये तुम्हाला गाय वासरूची डिझाईन दिलेली आहे. भरगच्च साडी आहे, कुठेही कामात कमी केलेली नाहीये. त्यामुळे पटापट जायचे, व्हॉट्सअपला पळायचे. व्हॉट्सअपला हा आहे तुमचा नेसता पदर आणि हा ब्लाऊज पीस बरं ताईंनो. आणि किती कमालीची गोष्ट आहे बघा, ब्लाऊज मध्ये सुद्धा तुम्हाला रनिंगचा ब्लाऊज पीस दिलाय आणि तुमच्या बॅक साईडला ही मस्त अशी गाय वासरूचं जे आहे तुम्हाला बॅक साईडला डिझाईन येणार आहे.
गाय वासरूची जी डिझाईन दिसते ना, ही तुम्हाला बॅक साईडला येणार तुमच्या पाठीवरती. त्यामुळे ब्लाऊज शिवताना एकदम व्यवस्थित कॉलरचा तुम्ही शिवू शकता जर तुम्ही ऑफिस वेअर मैत्रिणी असाल तर, किंवा तुम्हाला जर वेगळी कुठल्या पॅटर्न करायचं असेल तर नक्की या साडीचा विचार करू शकता. खूप सुंदर साडी आहे, बघू शकता ताईंनो, खूप सुंदर साडी आहे. लाईट, एकदम लाईट वेटेड आहे, अजिबात वजन नाहीये. तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला आतापर्यंत आपल्या लाईव्हचा जो आहे तो आवाज काही आलेला नाहीये, त्याच्यामुळे तुम्हाला मी पुन्हा एकदा कलर दाखवते. तर हा ग्रे कलर तुम्ही बघितला, त्याच्यानंतर हा स्काय ब्लू कलर बघा, सेम तुम्हाला सगळ्या साडीमध्ये डिझाईन ही सेमच येणार आहे. त्यानंतर ह्या तुम्ही पिस्ता कलर बघू शकता, त्याच्यानंतर हा तुम्ही ऑरेंज कलर बघू शकता. ऑरेंज कलर मध्ये सुद्धा सेम डिझाईन सेम पॅटर्न येणार आहे. प्राइस एकदम रिझनेबल रेट मध्ये राहणार आहे, 800 रुपये, 800, 800, free shipping in Maharashtra. पटापट पटापट जायचे, व्हॉट्सअपला बुकिंग करायचे. 8793342019 व्हॉट्सअप क्रमांकाला आपल्या या साईड स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही बुकिंग करू शकता. पटापट बुकिंग करून घ्या. आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी आताचं कलेक्शन आहे ते परत एकदा रिपीट करणार आहे, कारण की मला असं वाटतंय माईक जो आहे तो आपला जोडला गेलेला नव्हता, त्याच्यामुळे मला पुन्हा एकदा कलेक्शन रिपीट करावं लागते. त्यामुळे तुम्ही आता नक्की पुन्हा एकदा बघा. तर मी तुम्हाला काय सांगितलं होतं की अल्फाईनच्या गाऊनचे कसं कापड असतं, त्या टाईप कापडाचं, त्या टाईपचं कापड आहे या फॅब्रिकचं साडीचं. तुम्ही बघू शकता हा रेड कलर, पूर्णपणे बाटिक बांधणीची डिझाईन आहे तुम्हाला मध्ये, आणि हा ब्रॉड असा काठ रेड कलर. ह्याच्यामध्ये दुसरा कलर आहे तो आहे मरून कलर. मरून कलर सुद्धा एकदम सुंदर दिसतो. जर तुम्हाला सुंदर असं त्याचं ब्लाऊज शिवला ना, एकच नंबर तो कलर दिसतो. येलो कलर, तिसरा कलर येलो कलर. चौथा कलर बघून घेऊया पिंक कलर, राणी पिंक कलर बघून घेऊया. राणी पिंक कलर एकदम ब्रॉड काटाला सुंदर अशी डिझाईन आहे. त्यानंतर ग्रीन कलर, ग्रीन कलर बघताय तुम्ही ब्रॉड काट ग्रीन कलर. त्यानंतर purple colour, purple colour, blue colour, navy blue, navy blue पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. नेव्ही ब्लू कलर आणि बघू शकतो तुम्ही 1 2 3 4 5 6 7, 7 कलर आहेत ह्याच्यामध्ये, 7 कलर आहेत या साडीमध्ये. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, पटापट बुकिंग करायचे. 8793342019 व्हॉट्सअप क्रमांकाला पळा लवकर लवकर पळा आणि पटापट स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायला विसरायचं नाहीये. रेड कलर, हे एवढे 6-7 कलर ताईंनी तुमच्यासाठी अवेलेबल केले. एकदम सुंदर सॉफ्ट साडी. त्याच्यानंतर अजून एक आपण एक साडी बघितली होती बघा, तुम्हाला आठवत असेल, बाटिक प्रिंट मध्ये एकदम सिंथेटिक मध्ये आपण साडी बघितली होती. तर हे बघू शकता तुम्ही बाटिक प्रिंट मध्ये, पूर्ण साडीमध्ये बाटिक प्रिंट आहे बरं. आणि साडी इतकी स्वस्त आहे, इतकी स्वस्त आहे की तुम्ही 400 रुपये फक्त, फ्री शिपिंग. पटापट पळायचंय, 400 रुपये फ्री शिपिंग, पटापट पळायचंय. सॉफ्ट साडी, एकदम सॉफ्ट, हे बघू शकता. ग्रीन कलर, Rama green colour, English colour आहे, त्याच्यामुळे साडीचे हे बघू शकता. हा रामा ग्रीन बघा, हा ग्रे बघा, वेगवेगळे आहेत. हा बघा ग्रे कलर. पटापट जायचे, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, पटापट बुकिंग करायचे. इंग्लिश कलर, स्टोन कलर, चॉकलेटी, किती सुंदर आहे डिझाईन बघा. आणि सगळ्यांचा आवडता ग्रीन कलर हा पाहू शकता. हे बघा पदर, साडीचा पदर बघा पूर्ण भरलेला, टॉप टू बॉटम साडी एकदम एकसारखी. आणि प्लस तुम्हाला हे बघू शकता तुम्ही, तुम्हाला जे आहे गोटापट्टी म्हणजे गोट दिलेला आहे, पायपिंग दिलेली आहे पूर्ण साडीला. हे बघा सुंदर अशी साडी, रिझनेबल रेट 400 रुपये फक्त. पटापट जायचे, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, व्हॉट्सअपला बुकिंग करायची. लाइनिंगचा ब्लाउज पीस तुम्हाला दिलेला आहे, ब्रोकेटच्या कपडामध्ये ब्लाउज दिलेला आहे एकदम लाइनिंगचा. शिवायचा तुम्ही हा पण शिवू शकता, नसेल शिवायचा तर तुम्ही व्हाईट वर सुद्धा घालवू शकता. आता नवीन व्हाईट जे आलेत बघा फुग्याचे याचे, खूप सुंदर दिसतात त्याच्यावरती साडी. नेक्स्ट कलेक्शन, मग अशी सगळ्यात स्टार्टिंगला आपण जे कलेक्शन दाखवलं होतं का त्यांना लिनन कॉटनची साडीमध्ये एकदम सॉफ्ट अशी कॉटनची साडी आपण तुमच्यासाठी आणली होती ऑफिस वेअर मैत्रिणींसाठी. गोल्डन जरीची जी आहे त्याला बॉर्डर आहे, प्लस तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये जे हत्ती हे जे आहेत ना, तर त्यांना ना अशी गोल्डन कलरची ह्यानं विणकाम केलेलं आहे, म्हणजे विणलेलं आहे गोल्डननी. तर बघू शकता तुम्हाला ब्लॅक विथ ग्रे कलर आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे. बघू शकता ही साडी खूप सुंदर साडी आहे, पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. Blue with purple, blue with light purple, light blue असं कॉम्बिनेशन आहे. तिसरी साडी आहे येलो कलर, येलो बघा हळकुंडी कलर विथ लेमन कलर असं कॉम्बिनेशन आहे. खूप सुंदर साडी आहे, पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा. या साडीचा ब्लाउज पीस बघून घ्या. ब्लाउज पीस पण ह्याचा असा आहे बघा, बांधणीमध्ये ब्लाउज पीस आहे. आणि ह्याचं ब्लाउजच्या पाठीमागचं जे ह्याचं बॅक आहे ना, ते बॅक साईड एकदम सुंदर आहे बघा. तुम्ही हा बॅक जी आहे ना ही साईड तुम्ही म्हणजे कॉलेज शिवू शकता, ऑफिस वेअर असाल तर खूपच सुंदर, खूप सुंदर दिसते साडी. बघू शकता पूर्ण टॉप टू बॉटम या साडीला गोल्डन जरीची आहे जी जे आहे काम केलेलं आहे. प्लस तुम्हाला प्लास्टिकचे मिरर वर्क सुद्धा दिलेले आहेत. खूप सुंदर अशी साडी, रिजनेबल रेट आहे फक्त 800 रुपये. पटापट जायचे व्हॉट्सअपला बुकिंग करायचे साडीची. घरपोच तुम्हाला सुविधा भेटेल. जर तुम्ही साताऱ्यात राहत असाल तर तुम्ही नक्कीच शॉपला आपल्या व्हिजिट करा. हे बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असा आता हा पदर.
हे बघा, पदर बघून घ्या. खूप सुंदर अशी साडी आहे, सॉफ्ट साडी आहे, धुतल्यानंतर एकदम मऊ होणार. तर आजचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं ते नक्कीच कमेंट करून सांगा. पटापट लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. आणि आपले जर कलेक्शन आवडलं असेल तर पटापट व्हॉट्सअपला पळायचं, कारण की स्टॉक लिमिटेड आहे, त्यामुळे पटापट व्हॉट्सअपला पळा. आजच्या पुरतं एवढंच. नेक्स्ट कलेक्शन घेऊन उद्याच्या लाईव्ह मध्ये आपण नक्की भेटूयात. Shri Swami Samarth. Good night.